एक लक्षात घ्या सगळ्यात प्रथम आज माता मातारामाईंची जयंती आहे त्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा काल जे काय सबमिशन त्यांनी केलं आपण ऐकलं सगळ्यांनी पाहिलं आज कोर्टाकडून एक क्युरी आली की जे काय इन्क्वायरी कमिशन गठीत केलेलं आहे निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली ह्या अक्षय शिंदेच्या डेथ एन्काउंटरच्या संदर्भामध्ये त्या कमिशनच्या संदर्भामध्ये काहीतरी डॉक्युमेंट त्यांनी टेंडर केले त्याची कॉपी अजूनपर्यंत मलाही प्राप्त झालेली नाही mm -hmm. आहे आणि कोर्टाला ते पाहून घेण्याचं आहे त्यांना तो कालच्या काल ते मिळालं आणि आजच्या लगेच एका दिवसात इट्स नॉट पॉसिबल तर सगळ्या त्या कमिशनचे ते सगळं पाहणं आणि म्हणून कोर्टाने आता ते वीस तारीख ठेवत होते परंतु आमची जी सिनियर काउन्सिल आहेत माझ्या ऑपोनंट त्यांनी रिक्वेस्ट केली की कृपया करून तुम्ही पुढची थोडीशी तारीख दिली आमची तर मग कोर्टाने सव्वीस सांगत होते तर कोर्टाने नाही म्हटलं चोवीसला आई वडील आहे त्यांची अशी मागणी होती की प्रकरण बंद करण्यात त्याची का मागे त्यांनी घेतली मात्र कोर्ट काही बंद करण्याचे मानस होते त्याचं त्यांनी चोवीस तारीख पुढची दिली आहे त्याबद्दल काय एक लक्षात घ्या कोर्ट काय करेल हे माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाहीये माझं काम आहे की समाजामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी आहेत ज्या काही बेकायदेशीर गोष्टी घडत आहेत आणि मी ह्या संविधानाच्या तिसऱ्या स्तंभाचा ज्याला आम्ही ज्युडिशरी म्हणतो त्याचा एक सैनिक असल्याकारणाने एक गोष्ट मी निश्चित तुम्हाला सांगू शकतो की पोलिसी न्याय आम्ही आम्ही बर्दाश्त करणार नाही आमच्या न्यायालयाचे अधिकार जर पोलीस वापरत असतील आणि स्वतः एन्काउंटरच्या नावाखाली न्यायाच्या नावाखाली जर ते लोकांना मारत असतील तर कदापि आम्ही आमच्या न्यायालयाच्या अधिकारावरती गदा येऊ देणार नाही त्याच्यासाठी आम्ही पणाय घेतला आम्ही त्याच्यासाठी ताकदीने पुढे लढणार आहोत याची डिसिजन काय येतं हे आम्हाला माहीत नाही परंतु मी माझा स्टँड क्लिअर करत भलेही त्यांनी बॅकआउट केला असेल केसमधून त्यांना नसेल लढायची केस त्यांचा अधिकार आहे परंतु एक वकील म्हणून ऑफिसर ऑफ द कोर्ट म्हणून आणि या देशातला एक लॉ बाइंडिंग सिटीझन म्हणून फक्त मी नाही अनेक लोक याच्यामध्ये आता पुऱ्या ताकदीने उतरणार आहेत एवढंच मी सांगू इच्छितो